माणसायची कोणाची गाडी सासरीने गिफ्ट दिली मला एनिव्हर्सरी लाग्नाची वाटत लाखाची गाडी असून लागा का दीड लाखाची अरे सासरे आपल्याला लय एक भुर्गी त्याला काही कमी नाही लगेच मागूस तर तिथं काय पण असं म्हणजे मागायची तर गरज पडलीच नाही आजपर्यंत आणि गोरून एक सारख फोन महागायची गरज झाला कट होय आणि मग लग्नाची वाटत आम्हाला का नाही सांगितलं कोणाला मित्रांसऱरेने सांगितलं केलं तर मोठं जंगी निवेदन केलं तर तिकडे तिकडे काय काय अरे ति सा आता काय का सांगू नाही सांगितलं जाऊ दे आता जाऊ दे कशाला मोकार उगच वाटत येतोय का नाही आपण सांगायचं नाही आले आमच्या सारख्या गरीबाच्या कसं व्हायचं बरं गरीब तू गरीब का मग लावलं सासरा दीड लाख गाडी बिडी बदल बदल आता बदल आमचं काय गरीबाचं सासरा पुढं माग फोर व्हीलरला देतो मला फोर व्हीलर घेतली ना हे भरा पैसे देत होता मला माहिती आहे का डाऊन पेमेंट डाऊन पेमेंट देतो मला बरे सासरा पैसेवालाय जी पूर करायची माहिती चल जातो काय झालंय आहे का ती बाईक वाट बघ ती जरा फिरायला बरं बरं चालतंय मी पण जातो मला घरून फोन येतो जाऊ का हा, हा। काय करते काय नाही चाललात का मग फिरायला कुठं आज कस काय बरं कस काय बरं म्हणजे तुला नाही का फिरायचं आवडत कुठं तुम्ही नेलं मी का नाही येणार पप्पाचा फोन येतो माहिती आहे येतो पप्पाला काय आपल्याला देऊ वाटत नाही का ग म्हणजे अरे ते आमचे मित्र बघ बाकीचे दोन दोन लाखाचे त्यांचे सासरे त्यांना गाड्या देते तर चार चाकी सुद्धा गाडी घेऊन देतो म्हणले त्यांचे पप्पा असतील लखपती गरीब आहे माझा बाप असून दे गरीब जमीन तर आहे ना जमीन विकून सगळे येतं करायला हा मग जमीन विकून काय जावायची पोट भरावं का त्यांनी तो सास मग काय तर दाखवा लागन तेच वास ही होणारच नाही म्हणजे काय दाखवा ला इंगा दाखवा लागन सांगला मग कसल इंगा दाखवता त्यांना तुला घेऊन सोडले माझ्याला पांच चार महिने मग कळन त्याला मग तुम्ही घ्या की गाडी मग घ्या माझी मग मा, तुम्हाला नाका काम करताय गाडी घेताय मग स्वतः काम करतोय मी मग घ्या की गाडी स्वतःच्या पगाराने मग काय माझ्या बाबाचे पैशाने डोळा ठेवता जमिनी स्वतःच्या पगाराने गाडी घेऊन घरात काय बिबू खायचा काय तुमच्या जमिनी नाही तो विका किती ते पाहिजे हं पण तुझा हक्क आहे ना डर बघू जेव्हा मागायचा हक्क तेव्हा जरा जास्त वाटत नाही काढली पाहिजे काय संबंध म्हणजे बापचे घेत काय दिलं लग्नात दिलाय पैसा काय काय झालं आई बघ काय झालं सांग माझा तो मित्र आहे तो आण त्याला त्या सासऱ्याने दीड लाखाची गाडी दिली आणि चारच गाडी मग पैसे भरतो मानलाय मी म्हणलं हिला तुझ्या बापा कोण थोडंफार काहीतरी आण त्यात माझं काय चुकलं काय दिलं आपल्याला अरे ते तुला कळायला पाहिजे नाव तलाय पोरगी चांगली आहे पोरगी चांगली मी म्हणले होते चांगला उंडा घे गाडी बिडी घी हा काय दिलं पाहिजे काय आली उंदराला मांजर साक्ष लगे काय उंदराला आई तसं म्हणून चांगलं चोपून काढायला हुंडा बिंडा दिला दिलं माझ बापा माझा काय काय देणार तुम्हाला ते देते सगळ्याच मुलींच्या बापा देते तू काय तू चांगला चोपून काढते संसार दिलाय फक्त तेवढं तीनच ना सगळं नको म्हणू हो तुला किल हीच आमचं म्हण म्हणून चांगले घरात घालून पाहिजे हारायला माझ्या डोक्याच्या बाहेर गेले मला बाकीच माहित नाही जोपर्यंत तिचे बाप्पा काय आणत नाही तोपर्यंत तिला नांदवायची नाही आपल्याला मी आणत नसत माझ्या नसतं येऊ नको परत आमच्या घरात आम्हाला लागतच माझ्या पोराला गाडी लागत फोर्च्युनर लागत तुमच्या पोरा ला। पोराला माझ्या पोराचे पैसे घ्यायचे नाही आम्हाला काय कमी नाही पण तुझ्या बापाकडून पैसे त्याला वावर विकायला लाव माझ्या बापाची जमीन विकण्यापेक्षा तुमची विका की आणि फॉर्च्युनर पाहिजे तेवढं लायकीचं घर आहे का तुमचं तू त्या बापाला सांग वावर आणि गाडी घेऊन द्यायची नाही तू इथं तुमची वावरवी का की मग माय बापाच्या वावर का तुमचा तुझं काय करायला वाटत नाही का तुझी डोक्यात कस काय ना आणि माझ्या बापाला त्रास देऊ शकत नाही एवढं बस नाही आणू शकत मी माझ्या बापाकून पैसे अरे तू काय उभा राहिला लायकी काढती चांगलं हान तिला डोक्यात गेली काढायला गेलं तर भरपूर काढीन काय करत अग पण तू म्हणजे लग्न झालं लग्न संसार दिलाय सगळेच आई बापात लग्नानंतर काही जबाबदारी नाही का त्यांची लग्नानंतर तुला साडी तरी का त्यांची असे कोणते आई बाप आहे तुझे आणि तुम्ही किती घेताय मग काय दिला लागणार घातायला लग्न ते बी नकली नकली आहे का ते मग नाही फक्त काळे म्हणजे काही अगला काय लग्न करून आणले नवऱ्याची चौघ ती तू शेजारी पाजरे बघितल्यावर काय म्हणते अगं अर... त्या पोराला गाडी घेतली ना मग माझ्या पोराला वाटतं ना मग तिचा बाप हाय लखपती हिला माणसं कुसत आपली चौ घालायची जिथं फक्त एवढे डागी नाही असून ते तेवढं घालते म्हणते लय फॅशनेबल आहे ना आपली चौ घाली ती बाहेर लोकांना सांगते एवढंच केलं सासऱ्यानं जर आपल्या गुडीत दिलं नाही तर सासऱ्या आपला केस टाकावं लागेल मी पण बघते की कशी केस टाकता येते चांगले हान तिला हान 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 चांगली तिला नाही आतमध्ये नाही इथं लोक तमाशा बघतील हान धोपट चांगली

एवढं देऊन पण नाही सोडून सगळं देऊन तर काय द्यायचं माझ्या बापांनी सारखं सारखं आपू <laughs> अगं काय झालं तुला रडायला एवढं काय रडतीये काय सांगू तुला माझ्या सासूला आणि नवऱ्याला सारखं नुसतं बाकीच्या बघून त्यांच्या त्यांच्या सासरे त्यांच्या जावांना हे देतात ते देतात नुसतं सारखं माग लागलेले आहेत का बापाला सांग जमीन विकायला मला फॉर्च्युनर पाहिजे हे पाहिजे कोर्टात घेचल अशा धमक्या देतात नुसतं मारतात अगं आपू बाई माणसाला नाही या सगळ्या गोष्टी ना सहन कराव्याच लागतात आणि तुला बी करावंच लागणार आणि ऐकून बिकून कुठं निघून जाऊ नको आणि माझ्या करावंच लागतंय बाईची जात म्हणजे ना करावंच लागतंय आणि तू कुठं चालली बिना चपलीची काय करू बाबा का गेले असते पण बाबाच्या पण इज्जतीचा विचार करावा लागतो राहीन माझी मी एकटी कुठं पण कशी पण हे बस ज्या ना त्याच पावलाने घरी जायचं हा नाही जाऊ शकत मी बाईच लग्न झालं ना तर ना तेच घर असत पाहिजे बाईच दुसरं नसत <laughs> मी नाही राहू शकत आहे घरात असं त्रास सहन करत अगं बापाच्या इज्जतीसाठी रोज जाऊ दे जाऊ दे म्हणते रोज मार खाते घरात कोंडून मार खाते आणि सासू तिथं नुसतं तमाशा बघितल्यासारखी बघत राहते <laughs> नाही सहन करू शकत मी एवढं मा बापाने एवढी शिकवली आणि शिकून जावरून तर मी असं त्रास सहन करत असत काय उपयोग आहे बरोबर आहे ग तुझ पण मग आता मग आता काय ठरवलं काय करा सुद्धा जा बघू परत आम्ही दुसरी बायको करू अगं बाळा कसं सांगू भाई तुला मी गोडीत काटा काढावं लागतो जरा नवऱ्याला घे ना तुझ्या पदराच्या जायचं अडकून हा तास काय तुला हाडणार करणारच आहे शेवटी सगळ्यांच्याच नशिबी दिलेला असत हा नवरा तू जाय ना हा मग त्याला जरा समजून सांगायचं जरा प्रेमात घ्यायचं सगळ्या गोष्टी गुडगुडी निघायच्या असतात असं निघून नाही यायचं

भैयाच झाले दे नाही राहू शकत तुमच्याकडे अजून बाबा काय झालं मला अगप्पा काय झालं सांगतील का नाही तू बोलण्याशिवाय कसं करायचं मला काय झालं आधी सांगायचं सांगतील का नाही मला झालं काय नेमकं सांग आधी सांग तू खरी सारखं पैशासाठी बापाकडे बापाकडून पैसे घेऊन गाडी घेऊन अरे प हो पण तू सांगितलं आधी नीट बस सांग माराण करतात का माराण काय मागतात ते का पैसे मागतात ओढं मागतात नेमकं काय होतं टू व्हीलर आणून दे मोठी गाडी आणून दे तुझ्या बापाला बघू जरा त्यांना आधी जावाला गाडी घेतल्याशिवाय कळेल का मग ह्याचं त्या असं नसतं चाललं आपली परिस्थिती दुसऱ्या तुम्ही ऐकलं पाहिजे ना आपली गरीब परिस्थिती आधीच हांडमार करतो थोडं समजून घे मी सांगतो त्यांना आपला गाडी घेऊन तशी नको मी म्हण नाही जायचं तिकडं पण असं नाही चालेल जायचं नाही म्हणून होईल का प्रपंच तर केलाच पाहिजे का नाही तसं नको मी एकटी राहून होतो का तस नको बाबा नको बाबा नाही जायचं अरे पण काय म्हणतात ते बघू दे ऐकून घे बस थोडी बस बस काय होते नेमकं सांगतो मला काय करतो काय म्हणतोय बाबा ना त्यांना गाडी पाहिजे लोकांचं बघून ते एक एक मागणी करतात एक काम कर दारातली दोन गुरु ऐकू आणि काय आहे ते त्यांचं करून टाकू सुखी करायचं कोणासाठी तुमच्यासाठीच करायचे जाऊन यापर्यंत फोन कर तुम्ही <laughs> ना अरे चार गुरु आहेत त्यातली दोन आम्हाला राहते आणि दोन तुझ्यासाठी राहते त्यांनी करायचे अरे ते या पर्याला पाठवून दे रे बाबा पूरगिरी दोन गुरु ऐकून टाकतो जावाचे समाधान होईल <laughs> गप नको या पर्याला फोन केला तू येईल आता आणि दोन ऐकून दोन आम्हाला पुष्कळ झाले बस रडणूक बर तू का गप बस बर तुला सासू मारते का नेमकं त्रास आहे दोघही त्रास देते बाबा येऊन बसलाय मी बरं दोन्ही काय चार का एक काम करा एक गैची हा आणि एक म्हैशी इकायची सरळ तू बरा बर बे बघितली हो एवढं सरमाडा सारखी चित्रामध्ये अहो मोठी म्हैस आहे ती एक काम करा म्हैशीच ऐंशी धरून टाका ऐंशी हो काय ते त्यात हाय का एवढं हो विचार करा आणि तुम्ही ऐंशी नाही आणि ते दुसरी द्यायची ना आणि गाय चाळीशी धरून टाका

सासूता राहते आता काय करतात त्याच हाय तेवढं पुरे साठी जानवरला काय दानवर आज नाही उद्या ये त्याला काय करता एक काम करता तेवढी एक म्हैस एक गाय घेऊन जा थोड्या वेळाने घेऊन जातो काय नाही आता काय पैसे देत म्हण तुम्ही आज न्या हो चल असू दे आता काय करते थोडस ऐकून बी घ्या सासू जरी बोलली तरी नवऱ्याला सागा झालं समजून बर कव्हर द्यायचं बापाने सांगतो सासू नवरा कुठे गेला ये काय म्हणली सासू तुला काय होते काय सांगितलेलं आले का तू घेऊन अहो ती रडत आली नसते तुम्ही सांगितलेशिवाय कसं कळलं आम्हाला अहो सासरे बोलाय आता काय करता तुम्ही हानमार्ग करताय पूर्गी रडत तिथे तुम्ही बोला की का। का गाड़ी। आता गाडी काय चालता चालता घ्यायची वस्तू आहे का बोलले सांगितले कळेल की पण ही काय वस्तू बाजारात गेल्याशिवाय मिळेल का आता भाऊ केलं ना मला नाही तर पटकून गेलो पिशकिंग आली माग पण तुम्हाला बी समजायला पाहिजे थोडं ओ सांगितलं पाहिजे बोलल्याशिवाय कसं कळल ब ती आलं हानमार्ग करून आलं रडतली क्रू तिने म्हणलं की आलो आम्ही आता काय करायचं जरा समजून घ्यायचं थोडं काय म्हणले नेमके आता काय सांगा तुम्ही सांगा काय अर्थ नाही अरे पण तू सांगलीस ते बघल ना ही काय चांगली का किती का चर्चर करते बोलत माणसाला माग हे महिना झाला दाळ करून ठेवली घरातल्या काम सुद्धा इला होत नाही अरे सासूने सांगितलं थोडं ऐकलं पाहिजे का नाही सासू मला सांग बर तू आता आम्ही दिला म्हणलं आता आमची चूक झाली का अरे सांगायचं जावा बापू पण थोडस आहे तो माझा मित्र मित्रास नवी कुरकुरी करीत कर गाडी दिली या आणि चार किलो निमा पैसे भरतो म्हणलाय आता एक काम त्यांनी सेवा गाडी दिली म्हणजे तुम्हाला गोळी कुठला द्यायची मग तुम्हाला राहिले वाटलं एक पोरगी तुमचा हात पाहिजे त्यावर आहे मात्र तुम्हाला कोण बघणार आहे अहो बाबा तुम्हीच बघणार आहे पण एकूण एक लेकर पण हाय तर तुम्हाला होत आहे तर आम्ही करतोच आहे की हे बघा पोराला माझ्या पंधरा लाख हुंडा येत होता पण मी म्हंटल जाऊ दे आता हाय गरिबाची करू आता तिला तरी कोण आहे हाय चार पाच एकर शेती तुम्हाला तर पुरीला काही देऊ वाटा ना अहो पता आमच्या नंतर तिथंच आहे सगळं नंतर नाही नंतरच नंतर नंतर आम्ही हेलिकॉप्टर घेऊ अहो जा तुम्ही हेलिकॉप्टर घ्यायचं येऊ आणि घ्या आमच्या आई पतीने होईल तेवढं देतोय ना पण आता मला म्हणून मला वाटलं दिली म्हणून तुम्ही पण मला द्यावा मग चुकीचं घ्या तुम्ही बघा होईल पण आज नाही उद्या होईल गाडी मी पण लगेच मागितली का गाडी येते का तुम्ही सांगा मी तसला गाडी येऊन ते पटना आपलं जावायचं काय काय नाही ती अहो पण त्यांनाच ते इल्डिंग करावं त्यांना टाकावं नव अहो पण ते वावर विकानंद त्यांना पैसे तुम्हाला तरी कोणाला द्यायचे अप हाय तर आम्हाला खाऊ दे की आमच्या नंतर त्यांचं ते सगळं आम्ही घेऊन जाणार नाही का सांग पण नंतरचा काय उपयोग असतो आहे मला नाही तर नुसतं नंतर नंतरच लावलंय आई पत्तीनुसार आम्ही करू जावं दोन जनावरांचं काय तुम्ही तुम्ही दोन्ही करा ना टाका गोटा का अप हाय हे सगळं तुमचंच आहे ना काय पाहुणे काय चाललंय सगळं मी ऐकलंय आता आता काय जाव आमच्या लक्षाला काय करता आता तुम्ही सांगा आम्ही तुम्हाला काही कमी करतो का आल्यावर तसं बी आम्ही पुरेच आमचा चालू आहे ना पायचा पाणी काही लागलं हे लागलं ला तर आम्ही तुम्हाला देतोच देवा बसायला ते बघ तिकडं खुर्ची अनबर घेऊ आता आमचं नाही तस आहे आम्ही जावया पुढं पुढे त्यांच्या पुढे नाही नाही पुढे पुढे नको आता मग तुमच्या वस्तू मी हात योग्य का नाही योग्य ते काय आता गाडी घ्यायची मग मागणी केली तर आम्ही तुम्हाला पैसे देतो काय सारखी हान मार करते काय करत बोलते मग काय करते रोज काय ना काय पाहिजे असं त्यांच्या मित्रांचं बघतात माझ्या मित्राला त्याच्या त्याच्या सासऱ्यांनी गाडी दिली सोनं दिलं चांदी दिली ते बघितलं का इकडे येऊन मारा आम्ही तुझ्या बापाकडून तुम्ही असं डाफ डोळे असे मिळतो मग आम्हाला काही कळत नाही का आजी, रोज कोण कशाला नाही रोजमा हा कळायला पाहिजे तू हाताने हानायच आणि परत परत म्हणायचं मी हातच नाही लावला आणले मी नाही म्हणत नाही माझ्या मित्राला सासऱ्याने गाड्या बंगले दिले तर मग काय काम नाही ना हात नाही का तुम्हाला सासू जमत नाही आहो पण मी का करू मी सुन कशासाठी आणली मी काम करायसाठी आणली का काय ताप टाक तिला तिथून कुठेतरी काप भेटल मग तुम्हाला परत म्हणतात का सगळ्यात सगळ्यात जावायला त्यांच्या सासरकडचे काय ना काय दिलं तुम्हाला काय दिलं आता पण यांनी दिलं नाही का दाजी काय दिलं आता ना काय दिलं म्हणजे काय दिलं मला काय दिलं लावून दिलं इथपर्यंत परत काय दिलं तुम्ही काय मागितलं मला इथून हायचंच नाही मी काय काय मागतो बघ अरे लग्न जमे तरी असं नव्हतं बघितलं पूर्वी एक चांगली भेटली तिथून कुठने करायला भेटली असते ती तीस वेळ आली असती का चांगलं भेटलेलं चांगलं राहावं ना मग बापाकडं वावर आहे जनावर कुठं कमी आहे त्यांना द्यावा त्यांनी त्यांना काय म्हणलं ऐका त्यांना म्हणलं आमच्या नंतर तुमचं एवढं माहित एवढं अजून काय बोलायचं सांगा तुम्ही ह्याच्याबरोबर काय बोलणार आम्ही त्यांची गुरा ऐकायचे मला माहिती मला काय नाही दिलं लग्नातला सोडून आता तुम्हाला चांगलं पाहून दिलंय तुम्ही नोकरीला येत तर काय नाही आजकाल झालं यांना फॉर्च्युनर पाहिजे नाही तर बापाची जमीन विक मी नाही म्हटलं तर मला म्हणतात मी कोर्टात खेचतो त्यांना कोर्टात आताच आता मला कोर्टात मला पाहिजे सगळं मी बी लग कोर्टात लग्न जमिनीला तुम्ही यांच्या आजही करताय बोल घरात बसून तुमच्यावर पाहणी आल्या घरात बसायचं आमच्यावर पाळी आले की चावडीवर जायचं कुठल्या नियमात बसडीवर आता काय पूर्वीच आले राहू साऱ्या गावात त्याकडे आम्ही चालू बळ आणली इकडे येत होती मला डायरेक्ट फोन करायचं सासूबाई जर त्याला आता परत त्रास दिला ना लग्न मी जामीनाच्या टायमाला ओके आणि चांगली पुरगी बघितली आणि तुम्ही पुरगी करायची का पैशासाठी तुम्हाला माहिती केली दुसरीकडे तुम्हाला माहित होतं पंधरा लाख हुंडा देत होते तुम्ही काय म्हणे पुरीला खाय शेती पोती तुमच होणार आहे नंतर मग कधी आज माझ्या पोराला गरज आहे ना ते पंधरा लाख देणारी मुलगी भेटत होती पण तुला केली गरीबाला नाही नाही मी वीस लाख मागतो पंधरा लाख तू पाच लाख मला राहतील विषय गाडी जाऊन पैशाचा विषय परत आला तूर पुढे बोलत या अहो तुम्ही जा बाप असं म्हणायचं ना बोलण्यामुळे तो बाबा बोलून मिटत काय एवढं डायरेक्ट सांगायचं बोलवायचं करून होईल का पण दोघं विचारांपडे फाडून यायचा कपार तुमच्याकडे दाखवायचं काही मी गरीब आहे बाबा काही गा गुरु काय निघाला नाही माणूस जिथं जिथून खायला भेटते दोन पाच पैसे येते त्यांचं तू विकायचं तू खाणार आहे का त्यांचं शंभर ना खाल त्या गायचं समजून घ्या थोडं काय करा माहिती का सासू इत तुम्ही हाय झाले आता सोडून द्या इत पर्यंत आले आता त्यांना सांगितले म्हणून तुम्ही बी समजून घ्या नाही मी सांगे काही आणून सोडतो आणि राव दे इतच जवर जवरीला त्रास द्या पण आतावर मी भी सांगतो काय करायचं इथंच आणून सोडतो मला भी नाही बांधवायचे नाही काय म्हणित तिला काय राजी आता काय दुसऱ्याचं असं स्वतः वाले काय होते परत म्हणतात का आमच्या जावेला आम्ही दोन नाए, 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 तीन एकर त्याच्या नावावर करून दिली पन्नास लाख नाही दिले होते पाच लाख रुपये तोला दिले होते मग काय होत अहो पण आई हे सगळं त्याच नाही तुमचं येत नव्हतं बरं आम्हाला कोण ऐकू दे इकडे हसणे वगैरे घ्यायचं असेल ना तुम्हाला तुम्हाला वाटत चेष्टा आता मग बघणार नाही ते इथं सासून मग मेव नाही म्हणून आता काय म्हणणं यांचं नेमकं काय अजून अजून काय म्हणणं तुम्ही एक काम करा तुम्ही डायरेक्ट नाही काय होत थोडं समजून सुख नाही ना सांगतो का नाही थोडस माझं काय म्हणलं माहिती बघ डायरेक्ट नंबर फोन नाही डायरेक्ट मला फोन लावायचा नाही ऐकून घ्या वाद घालण्यापेक्षा लेकर आज नाही उद्या पोलीस सक, स्टेशन सक, दुनिया करून काय मी त्यांना समजून घ्या त्यांना समजून सांगा तुम्ही तुमच्यामुळे कसं आहे आम्ही पोलीस स्टेशनला गेलो नाही बोलला ज्यांनी नाय जमावलं त्यांनीच बघावं सांगा लग्न करायचं पुरे बरं मी काय म्हणते जावं आता जाऊन दे झालं गेलाय संपलाय पण आता जरी गाडी घेतली तर कोणाला त्यांच जाऊ तुम्हाला जा पण हे असलं तर जमायचं नाही किती तुम्हाला फिरायला घेऊन चला काय करा तुला नेता आली तर मी नाही घरी राहून दे खायला ते दोन तुकडे खायला भेटले तुझ्या पशी झाले आमच्या नंतर सगळं तुमचं काय नाही तुमच्या नंतर ती यांना वाटतं लगेच तोंडात घास पाहिजे चुक झाली पाहुण नाही अशी चुक पाय धराय पाय चपला नाही हाय पाय तुला ठीक आहे चालतंय येऊ का मग आम्ही नाही नाही जीवन जेवण बिवण काय नको तुम्ही तिला घेतलं तर ह्यातच आमचे समाधान आहे आलं का त्याला तुम्हाला गोडी गोडी जर राहायचं असेल ना पाहुणे माणसं पुढे मला बोलायचं ना ती वेळ त्यांच्या अनुभव मात्र माणसाला ती जर ती एक तर त्यांनी पोटाल चिमटे काढून राहिलेली हिथून पुढे काही लग्न जमिल म्हणून मी आज आज बोलायची वेळ आलेली हिथून पुढे कधीच काय काम येणार नाही तुम्हाला जमन का बरं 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 नी तर बघू नका नाही आणून सुडी नित मग मी नाही राहतो मी सगळेच मग नाही नाही स्वतःची पूरकी जेव्हा घरी राहीन ना तेव्हा कळून तुम्हाला कमवून राहतील चार चार लोक म्हणायला लागले नाही त्याची गरजच लागणार नाही आम्ही तर काय मला मी आता तुम्हाला तुमचं गरज पाणी पिणार नाही तवारी जवळ ते कळत नाही मला व्यवस्थित तसं काही नाही तिला काय आम्ही सासूरास करतो काय करतो काय कुंड कुंड हल्ली ना तुम्ही फार जमते काय झालं तुम्हाला फोन करून सांगेन काय वाटत मला नको करू पोलीस स्टेशनला कर डायरेक्ट मग बघू तुम्ही काय यांना ते तुम्हाला गुढी गुढीत तर कळायचं नाही रडायचं नाही तुला व्यवस्थित राहिले बायको ही असे फुलासारखी जपावी जरा तुम्हाला बी कळा पाहिजे तुमची लेकी सारखी राव न्या ना दुसर स्वतःच्या सुनाला सुद्धा लेकी सारखं सांभाळा नीट राहतील बाकीचे बी नाही तर आमच्या घरचे बी नाही आमच्या घरच्यांनी बी असं करायला चालू केला मग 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 रडत येतात मग आमच्या पुढेला असं कस काय केलं मग कळन तुम्हाला मी बी करतो हाणायला चालू मग कळन तुम्हाला असं नाही राहिजे तिथे काय होणार नाही तुम्ही तिकडे ना काय करू सगळे सुखात राहू बर बर काय नाही जाव इजा तुम्ही आता बघा अर्थ नाही तर जेवण करून चहा पाणी सुद्धा नाही नको मला मी तुम्हाला तीच सांगतो तुम्ही काय आता तुम्ही जेवण करून जा म्हणलं जायची तिला नीट सांभाळा तू डायरेक्ट फोन करायचं मला कर फोन नाही तर मोबाईल नाही कुठं जर कर इकडे दुसऱ्या हातातून फोन घेऊन त्यांना मला दोन मिनिटं फोन करायचा आणि मला फोन लाव मग बघू लागेल मग काना ना ओरड नाही पाहिजे मी लग्न जमिलेलं आहे देणार ठेवू नाहीतर तर माणसाला परत ते रडकोडील नको आणू आणि ते जा त्यांच्या घरी माफी माग जरा गेलाय उभे माणूस तसं तर तुम्ही माणूस किती वय राहिले यांच्या वडील एकूण ते किती वर्षांनी दहा वर्षांनी झाली त्यांना ती त्यांना जपाना जरा व्यवस्थित ते खरं आहे तुमच्यावाला आता काय आमचं चुकलं सांग बर का तुम्हाला कधी पण पाहुण्याला वाट लावून हा पाहुण्याला वाटलं लावून ये तू चांगली आमच्या सगळीकडे चौघाल पर जायापर्यंत गेला आमच्या बांधणं